सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. भक्तांच्या श्रद्धेचे प्रतीक असलेल्या साईबाबा देवस्थानच्या कारभारातून झालेला मोठा घोटाळा उघडकीस आला आहे. विद्युत विभागातील तब्बल ऐंशी लाख रुपयांचे वीज साहित्य खुलेआम चोरले गेले आणि या चोरीची जबाबदारी थेट सत्तेचाळीस अधिकारी कर्मचाऱ्यांवर निश्चित झाली आहे. न्यायालयाच्या कठोर आदेशानंतर शिर्डी पोलीस ठाण्यात अखेर या सत्तेचाळीस संशयित चोरांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे जिल्ह्यातील शेत पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. या पार्श्वभूमीवर शासनाने हे शेतकऱ्यांना आठशे सत्तेचाळीस कोटी शहाण्णव लाख रुपयांच्या आर्थिक मदतीचा निर्णय घेतला आहे. दिवाळीपूर्वी ही मदत थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याच्या सूचना प्रशासनाला देण्यात आल्या असल्याची माहिती पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. रेशन दुकानदाराकडून खरेदी करून काळ्या बाजारात विक्रीसाठी भानसाहिवार येथील गोदामात ठेवलेला अकरा लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा साडेचारशे गोण्या तांदूळ स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने पकडला. या प्रकरणी संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्रीरामपुरात गुंगीकारक नशेच्या गोळ्यांची विक्री करण्यासाठी आलेल्या एका तीस वर्षीय तरुणाला शहर पोलिसांनी अटक करून मुद्देमाल जप्त केला आहे. काळ्या उर्फ तस्लीम सलीम शेख असे अटक केलेल्या आरोपीचे नाव असून त्याच्याकडून चोवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नायट्रोझेप या गुंगीकारक गोळ्याच्या एकोणीस पाकिटांसह तेवीस हजार रुपये रोख रक्कम समाविष्ट आहे. ही कारवाई शुक्रवारी दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास गुप्त माहितीच्या आधारे करण्यात आली आहे. बीडमध्ये झालेल्या ओबीसी एल्गार सभेत राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी सरकारमधील आपले सहकारी आणि मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर केलेल्या धारदार टीकेला विखे पाटलांनी संयमित पण स्पष्ट शब्दात उत्तर दिले आहे. भुजबळ यांनी विखे पाटलांवर विखार पसरवला अशी एकेरी टीका केली असताना विखे पाटलांनी मात्र मी भुजबळांना भेटणार आहे आणि त्यांना समजावून सांगणार आहे अशी महत्त्वपूर्ण भूमिका घेतली आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. अहिल्यानगर जात पडताळणी समितीकडून सध्या कुणबी मराठा जात पडताळणी करणाऱ्या विद्यार्थ्यांची पिळवणूक होत असल्याची तक्रार विद्यार्थ्यांकडून होत आहे. रक्तनात्यांमधील वडील, भाऊ, बहीण यांच्या पडताळणी होऊनही सध्याच्या अर्जदाराचे प्रकरणे रिजेक्ट केली जात आहेत. यामुळे अनेक विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्य धोक्यात आले आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी सरकारने जाहीर केलेले पॅकेज फसवे असल्याचा आरोप करीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षातर्फे राज्यभर काळी दिवाळी साजरी करून निषेध नोंदवण्यात आला. कर्जत येथील प्रांताधिकारी कार्यालयासमोर आमदार रोहित पवार यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नगर तालुक्यातील गर्भगिरीच्या डोंगरांमध्ये विविध औषधी वनस्पतीचा खजिना आढळतो. तालुक्यातील वन विभागाचे साडेसहा हजार हेक्टर क्षेत्र तसेच आर्मीचे बाराशे हेक्टर क्षेत्र तर खाजगी डोंगर रांगा मोठ्या प्रमाणात आढळतात. डोंगर रांगांनी दुर्मिळ अशा विविध औषधी वनस्पती आढळून येतात, परंतु डेव्हलपमेंटच्या नावाखाली बेसुमार होत असलेल्या झाडांची कत्तल औषधी वनस्पतीच्या मुळावर उठली आहे. नगर पुणे शहराच्या धर्तीवर प्रशस्त जागेत अद्ययावत सुविधांसह उभारलेल्या राया गार्डन व लॉजिंग हॉटेलमुळे पारनेरच्या वैभवात भर पडली आहे, परंतु दर्जेदार सुविधांबरोबर गुणवत्तेला प्राधान्य देण्याचा सल्ला खासदार निलेश लंके यांनी दिला. अवकाळी पावसाने आधीच मेटाकुटीला आलेल्या कापूस उत्पादकांना व्यापाऱ्यांकडून होणाऱ्या फसवणुकीला सामोरे जावे लागत आहे. कपाशी विक्री दरम्यान काटा मारणे व हमी भावापेक्षा कमी दराने खरेदी असे प्रकार सर्रास घडत आहे. यात शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. याबाबत शिवसेना शेतकरी सेनेच्या वतीने शनिवारी महसूल प्रशासनाला निवेदन देऊन कारवाईची मागणी केली आहे. प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने नायब तहसीलदार संध्या दळवी यांना निवेदन दिले आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.